नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं शुभांगीज फूड कॉर्नरमध्ये. आज मी चकलीची detailrecipe तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चकलीच्या भाजणी करण्यापासून, दळून आणण्यापासून तर चकली बनवण्यापर्यंतचा हा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही बघितली असेल माझी चकली किती छान अशी खुसखुशीत झालेली आहे. आवाजसुद्धा ऐकवला मी तुम्हाला. आता मी चकलीची भाजणी करता साहित्य तुम्हाला दाखवलेलं आहे. इथे मी 4 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. 4 वाट्या तांदूळाकरता 1 वाटी चणा डाळ, हरभरा डाळ मी वापरलेली आहे आणि अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी मूग डाळ मी घेतलेली आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी साबुदाणा, अर्धी वाटी पोहे आणि पाव पाव वाटी मी जिरा आणि धणे वापरलेले आहे. तर इथे मी तांदूळ धुवून सावलीमध्ये वाळवून घेतले होते. छान असे खरपूस तांदूळ भाजून घेतले. चणा डाळसुद्धा भाजून घेतली. 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे मी, तीसुद्धा छान भाजून घेतली. आता इथे मूग डाळ भाजलेली आहे मी. चणा डाळची क्लिप मिस झाली होती. तुम्ही बघत असाल, दिसत असेल व्हिडिओमध्ये. छान लालसर रंगावर खरपूस अशी मी डाळ भाजून घेतलेली आहे. मूग डाळ भाजून झालेली आहे माझी, उडीद डाळसुद्धा भाजून झाली आहे. आता पोहे मी कढईमध्ये टाकलेले आहेत. पोह्यांसोबतच धणे आणि जिरे पण टाकून देते आहे. पोहेसुद्धा आपले लवकर होतात, धणे जिऱ्याला जास्त वेळ लागत नाही. साबुदाणा फक्त छान असा मंद आचेवर आपल्याला भरपूर व्यवस्थित असा छान तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा फुलूनच येतो, म्हणजे आपल्या लक्षात येतो फुलल्यानंतर की भाजल्या गेलेला आहे. भाजणी छान अशी झाली म्हणजे आपलं चकली खमंग बनते, खुसखुशीत बनते. आता हे गिरणीतून पीठ दळून आणलेलं आहे मी. खूप छान बारीक फाईन असं दळून आणायचं आहे आपल्याला. गाळून घेतलं मी संपूर्ण पीठ चाळणीने. आता मी त्याच्यामधलं अर्धं पीठ इथे वापरणार आहे. म्हणजे मी 1 किलो भाजणी केली होती, त्याच्यामधलं मी साधारण अर्धा किलोची चकली बनवणार आहे. या बाऊलने मोजून घेतली मी 2 बाऊल, म्हणजे अर्धा किलो पीठ मी इथे वापरणार आहे. भरपूर असे तीळ घातले मी अर्धी वाटी.
पांढरे तीळ घातलेले आहेत. आता 1 मोठा चमचा म्हणजे पोहे खाण्याचा चमचा मी ओवा क्रश करून घातलेला आहे, म्हणजे गॅसेस होणार नाही चकलीमुळे. इथे 1 चमचा छोट्या चमच्याने हळद घातलेली आहे. हळद कमी घालायची म्हणजे रंग छान येतो. 2 चमचे लाल तिखट घातलेला आहे. 2 चमचे मी धनापूड घातलेली आहे. धणे आपण दळून आणलेलेच आहेत भाजणीसोबत, त्याच्यामुळे जास्त नाही घातले. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालताना थोडं लक्ष द्यायचं आहे, कारण तळल्यानंतर मीठ जास्त होते कधीकधी, त्याच्यामुळे मीठ थोडं बेतानी व्यवस्थित घालायचं, खूप कमी नको, कारण चकलीमध्ये तिखट मीठ कमी असलं तर त्याला चव लागत नाही. तिखट आणि मीठ व्यवस्थित बॅलन्स झालं पाहिजे. आता छान असं मिक्स करून घेतले मी कोरडे साहित्य. आता कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून घेतलं मी अर्धी वाटी, 1 किलोला 1 वाटी. आता इथे अर्धा किलो पीठ वापरलं, त्याच्यामुळे अर्धी वाटी तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आणि तेलाचं मोहन पिठामध्ये घातलेलं आहे. थोडं गरम आहे त्याच्यामुळे चमचाने थोडं पिठाला एकसारखं तेल चोळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित संपूर्ण पिठाला तेल लागलं पाहिजे. दिवाळीच्या फराळामध्ये चकली हा पदार्थ सगळ्यात मेन आणि सगळ्यांचा आवडता असतो. चकली छान झाली म्हणजे फराळ छान झाला, उत्तम झाला असं म्हणता येईल. आता हे कडकडीत असं पाणी गरम करून घेतलेलं आहे मी. गरम पाण्याने आपल्याला पीठ भिजवायचं आहे, थंड किंवा कोमट वापरायचं नाही आहे. कडकडीत गरम आहे, हाताला चटके बसत आहेत माझ्या, त्याच्यामुळे मी एकदम असं मळायला करत आहे. हाताला सोसवल्या जात नाही आहे, त्याच्यामुळे पिठामध्ये फक्त पाणी घालून घेत आहे पहिले. खूप छान कडक असं पाणी बनवायचं आणि त्या पाण्याने हा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा गोळा मळून मी अर्ध्या तासाकरता साईडला ठेवला होता. अर्ध्या तासानंतर छान असा पीठ मुरल्या गेलेला आहे, गोळा व्यवस्थित झालेला आहे. आता हे चकलीच्या साच्याला मी लावून घेते आहे. चकलीचं जे पत्ता वापरायचा आहे ते वापरणार आहे. आणि आता हा गोळा एकसारखा करून घ्यायचा आहे. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा. इथे सुद्धा मी गरमच पाणी वापरलेलं आहे. चकलीला थंड पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. आता मी गरम पाण्यानेच हा गोळा नीट करून घेते आहे. आता आपल्याला जेवढा पाहिजे असेल साच्याकरता तेवढा गोळा मी काढला आणि पाण्याच्या हाताने त्याला मऊ करून घ्यायचं आणि जेवढा बसेल तेवढा साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि राहिलेला गोळा असाच राहू द्यायचा आहे. जेव्हा आपल्याला परत भरायचा असेल तेव्हा पाण्याचा हात घेऊन त्यालाही छान मळून मळून कुस्करून मग साच्यामध्ये भरायचा आहे आपल्याला. जास्त पातळ नको आपल्याला हा गोळा, थोडा घट्टसरच पाहिजे, कारण आपल्याला चकलीला काटे छान आणायचे असतील तर गोळा घट्टसरच लागतो, म्हणजे आपली चकली छान काटेरी होते. आता मी भरून घेतलेला आहे साच्यामध्ये, चकली पाळून घेते. तुम्ही बघत असाल किती छान काटेदार अशी आपली चकली आलेली आहे. रंगसुद्धा छान आलेला आहे पिवळसर.
या प्रमाणात जर तुम्ही चकली केली तर तुमची चकली कधीच फसणार नाही. मी नेहमी याचप्रमाणे करते, चवीलाही छान होतात आणि खुसखुशीत अशी चकली होते. तेल इकडे कळकळीत गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये ह्या चकल्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. गॅस लोच ठेवायचा आहे आपल्याला, फुल फ्लेम करायची नाही आहे चकलीला. लो टू मीडियम हीटवर चकल्या तळून घ्यायच्या आहेत. आता थोडा मीडियम ठेवलेला आहे. लगेच आपल्याला हा गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर छान अशी चकली भाजून घ्यायची आहे, जेणेकरून आतपर्यंत ती भाजल्या जाईल. नाही गॅस जर फुल केला तर वरून त्याला रंग लाल येतो, पण आतमध्ये ती चकली तशीच राहते, मग त्या लगेच मऊ पडतात. त्याच्यामुळे मंद आचेवर पेशन्स ठेवून चकल्या तळायच्या आहेत आपल्याला. आता जोपर्यंत याच्यावरती जे हे बबल बुडबुडे दिसते आहेत ते बुडबुडे पूर्ण कमी होत नाहीत आणि चकली ही तळाशी जात नाही तोपर्यंत चकली आपली झालेली नाही असं समजायचं. वरचे जे बुडबुडे आहेत ते कमी होऊन चकली तेलात आत खाली जाते तेव्हा समजायचं की चकली पूर्णपणे भाजल्या गेलेली आहे, तळल्या गेलेली आहे. आता आपली चकली छान अशी झालेली आहे. याच पद्धतीने मी बाकीच्याही चकल्या तळून घेतलेल्या आहे. तुम्ही बघत असाल किती छान सुबक अशी खुसखुशीत.